आला का बांधलं का डबा मायाला? हा क- काही म्हणून राहिलो, बांधवा बांधवा बांधवा, इकडं जाता तिकडं जाता, तिकडून गोल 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 फिरता. हा हे ठेवू द्या मध्ये, ते ठेवू द्या मध्ये, दोन कपडे धुऊ द्या मध्ये. हा ते कपडे धुयेपर्यंत थांबू का आता मी कामावर जायचा? नुसता बहाणा सांगा तिले, बहाणा सांगाले. हा जशी काय तेच काम करते, आम्ही कामच करत नाही खरं. हा काम करायले
काय ते एवढे चिल्लावून राहिले बिनकामाचे चिल्लावाले? आ गया दुकान ना तुमचा वाला डब्बा बांधून ठेवला आणि तो काय तिथं ठेवलेला डब्बा दिसत नाही का? भोकण्या डोळ्याची वा भोकण्या असल्यासारखे करता निसते. ते टाइमपास करता म्हणते. हा गोल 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 घुमते म्हणते. बिना नाही एवढे काम होते, मग गोल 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 घुमली असती तर. एवढं आहे तर तुम्ही पाहत जा तिथं. आ उचाने उबडे काम करा रे, करा तर करा ना, वरून बोलणे खा तुमचे वाले.
शिकून राहिली का मला तू? हा एक दिन झापाडी द्या चांगली. हा मला उताना उघडे पण म्हणतो अजून तर.
तुमचे काम काम आणि आमचे काम काम नाही आहे का मग घरचे? आ आम्ही काय काम नाही करत? आमचे काम लय सोपी वाटते तुम्हाला नाही? आणि तुम्ही कामाला जाता तर काम होय तुमचे ना, आमचे काम कामच नाही होय.
आपण तुला कैच म्हणून राहिलो मी. हा तो श्यामे येऊन बसला आहे तिथं हॉलमध्ये, कैच म्हणून राहिलो तुले. माझ्या डबा बांधवा रोशने बांधवा रोशने, बांधून कोण नाही राहिली? हा इकडं जाते तिकडं जाते तिकडं जाते.
गेलती मी आता कुठे गेलती? आईच्या घरी गेली नाही मी. कुठे गेली? कामच करत आहे ना. हा कामच करून आले. आ त्या पोरीला घेऊन होती मी. आ पोरीला घेऊन राहिले तर तिला घ्यायला कोणीच नव्हतं. आई गेले तिकडं बाईच्या इकडं पाहिले. आ अरे पाऊस आहे बाहेर, तिला काही एकटं सोडू का गेली पाहिजे? तुरु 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 टोंगायला बाहेर पाहिजे मग पावसात. आ डोबरा आहे घराच्या समोर तिथं. म्हणून म्हटलं तुम्हाला थोडस थांबा म्हणून दोन मिनिटं. तेवढं नाही थांबणं होत तुमच्याकडून. आणि एवढं सर्जन होतं तर बांधायचं मग आपला डब्बा स्वतः. एवढं नाही थांबणं होत तुमच्याकडून तर.
कायच्यासाठी आहे हो? हा कायच्यासाठी करून आणली तुले? तू कायच्यासाठी आहे?
म्हणजे तुमचे डब्बे बांधायसाठी आणलं काही मला तुम्ही करून? हा कायच्यासाठी करून आणलं म्हणते मला तर. जावा, जा कामाले. दिला तुमचा डब्बा बांधून तिथं ठेवलेला आहे ना. डोकं नका खाऊ गं मायाला, बिनफालतूचं डोकं खायले.
तू आली आली आली, तू मार खाली आली आता. हा मार खाली आली, तुलाही माझ्यासारखी करून राहिलो नाही. हा मावरा एवढ्या जोरा जोरात बावराचा नाही. हा सांगेन नाही तुले, धरून आपटीन धरून माझ्या डोकं खराब करशील तू तर.
काय झालं रे? आ काहून आपटीन म्हणतो रे तिले? सांगू का तुला कसं राहते तर? आ काहून काय झालं? आजी बाहेर पाऊस चालू आहे आई. आ आणि त्या पोरीला कोणाच्या भरवशावर सोडू? ते त्यांनी खाली सोडलं का ते त्यांनी टोंगळे टोंगळ्यावर चालते आणि कुठं बाहेर चालली जाते. म्हणून म्हटलं यायला दोन मिनिटं थांबा, देतो डबा बांधून. ही येऊन राहिली किचन मध्ये आली तसं स्वयंपाक घरात बाहेर सोडून राहिले जोरा जोरात. आ? नाही तर तू त्या मतानं जातो तेरा वाजता कामाले आणि पाच मिनिटं ठेवाली थांबून राहिली तुले, तर एवढा उशीर होऊन राहिला का? आपटण्याच्या गोष्टी करून राहिला तू. आ आपट बरं दाखव, आपटून आपटून दाखव तू. आ मग सांगतो तुले कसं राहते ते, आपटून दाखव तू फक्त तिले.
अहो पण आई भले कामावर जात आहे लोक, तो श्यामा येऊन बसला आहे तिथं सा चाल रे चाल रे करू राहिला. इले म्हटलं पहिले बांधून दे, बाईले माझ्याजवळ आणून दे. हा नाही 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 करू राहिली. माझ्याजवळ दिलं असतं ती ना, मी ना पाहिलं असतं तिला, तोपर्यंत डबा बांधून होत नव्हता का? हा तिथं गेली दोन कपडे धुवाली, हे खोटी बोलून राहिली आई.
आ- पाऊस आला ना आई, आ उघडला होता थोडासा पाऊस, तर मी म्हटलं हे दोन कपडे धुवून घेतो गड्या पटकन, ये ना बाईले घेतलं तर आणि टाकून देतो म्हटलं वायू. मग पाऊस चालू झाला म्हणजे अजून होते का धुणं मग? राहून जाईन तसेच कपडे. तरी कशी आहे हो रोशनी? हा थो म्हणे डब्बा बांधून देते, पटकन डब्बा बांधून देते न त्याला करते मोकळं. जाऊ द्या लागत होतं. आता ते कपडे धुईपर्यंत थांबन का तो? काही आपली एवढी अक्कल नसल्यासारखी करता. पोरील थोय घनश्याम होता आणि त्याच्याजवळ देऊन द्या लागत होतं दोन मिनिटं. हा डबा बांधून देऊन देते आणि तो चालला जाते. कपड्याचं काय? कपड्याचं एवढं एवढं कोणतं टेन्शन आहे तुझ्या कपड्याचं? हा उघडला तर धुती, नाही उघडला तर नंतर धुती.
तसंच म्हटलं ना इले, तसंच म्हटलं ना का मले दे बा डब्बा, मला जाऊ दे, मला जाऊ दे, ऐकतच नाहीये. हा थांबाजी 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 थांबाजीच करून राहिली त्याची.
त्या पोरीला घेऊन ये इकडं, मी देतो डबा बांधून. आणि जाय बरं तू त्या कामावर. डोकं नको लावत जाऊ. थोड्या थोड्या गोष्टीले तुम्ही ना भांडणं नका करत जाऊ बा दोघे जण. शांतता ठेवत जा घरात, शांतता ठेवाले.
बांधला आता डब्बा बांधला तिनं, जा तुम्ही.
कमी नाट केला आहे रे. आ नाट केला आले, डबा बांधून दिला म्हणते, पटकन घेताना निघाता. आता तुला उशीर नाही होऊन राहिला का? आ उशीर व्हाले, पाच मिनिटं तिनं दोन कपडे धुवायला गेली, तुला उशीर झाला. आणि आता इथं एवढा बडबड बडबड करून राहिला, तिच्यासोबत झगडा करून राहिला, तर उशीर नाही झाला तुला आता? नालायक वानाचं.
अगो डोकं लावते आई माझ्यासोबत, अगो डोकं लावले. जा तुम्ही, काही आणत आहे का तिकडून? मग फोन करून सांगतो मग तू आल्यावर अर्ध्या मांदात रस्त्यात राहते माणूस ना, अर्ध्या मांदात सांगतो, सांगून दे पटकन काही असेल तर आणायचं.
काहीच नको आणू, काही सांगणार आहे मला काही नाही पाहिजे. तुला पाहिजे का रोशनी काही? हो पा पा पाहिजे.
हा पाहिजे सांग पटकन सांग, मला उशीर होऊन राहिला आता, सांग पटकन.
त्या पोरीचा आवाज येऊन राहिला तिकडं. आ तिथे घेतो बाई पहिले.
पाहिजे तुले सांग पटकन.
म- म- मी दुकानात गेली होती, मला काही पॅड भेटले नाही तसा. तर आता माझी तारीख येईल ना, तर मला पॅड पाहिजे होते, तर दोन पॅकेट घेऊन ये जाते इकडून सिटीतून. आज उद्या तारीख आहे तर येईन- आण आणन का?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, थैला दे, थैला दे बरं, एखादी थैला दे, थैल्यात टाकून घेऊन ये.
मिस्टर तिडके, तुम्हाला किती वेळा फोन केले मी, तुमच्या मिसेसलाही केले, तुम्हालाही केले, फोनचा आन्सर द्यायला तयार नाही तुम्ही लोक. हा मग काय करणार आम्ही? तुमच्या मुलाच्या बुकमध्ये लिहून नाही पाठवणार, काय पाठवणार आहे? कसा मेसेज सांगा मग तुम्हाला? तुमचं काम नाही का? आ तुमचं काम होय शाळेत यायचं, आ काय आहे काय नाही पाहायचं. आ नाही पोराला पाठवून दिला झालं, मग आम्ही करायचं कसं बा? आ तुम्ही म्हणता का बुकात पाठवायचं नाही लिहून, पोराजवळ सांगायचं नाही, पोराच्या समोर म्हणायचं नाही, मुलांच्या समोर म्हणू नाही आम्ही. आ मग तुम्ही तुम तुम्ही तुमचे कामं करता का येऊन इथं जबाबदारीनं येता का अंगवणीनं? आ याच बा, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, फोन उचलाले काय होते बा तुम्हा पालकांना? एकच नाही आहे, भरपूर आहे असे पालक. हा फोनच उचलत नाही मॅडम लोकांचा. शाळेचा फोन असल्यावर लगेच उचलायला पाहिजे, कधी इमर्जन्सी राहते, कधी काही राहते. हा म्हणून मग त्याच्यामुळे आम्हाला का नाही असा मेसेज लिहून पाठवा लागला तुमच्या मुलाच्या रजिस्टरमध्ये.
हो मॅडम बरोबर आहे तुमचं. हा पण कसं आहे, आम्ही कामातच असतो, आता कामाला जाऊ नाही, पैसाच नाही कमवू तर लेकराची फी कशी भरणार आहे? तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे, पैशाचं काम आहे, इकडं तिकडं होतेच आहे. येतो ना मी भेटायला तुम्हाला, येत नाही का मी? दर महिन्याला येतो ना.
<laughs> दर महिन्याला कधी आले हो तुम्ही? हा तिडके, कधी आले तुम्ही दर महिन्याला भेटायला? मला तुम्ही आज दिसून राहिले. हा ते आता शाळा लागली, मॅसेज पाठवला तुमच्या पोराच्या रजिस्टरमध्ये, तेव्हा कुठं आज आले तुम्ही?
<laughs> हो मॅडम, कामं राहते हो आमच्या मागं, काय करा, तुमच्यासारखं नशीब नाही आहे आमचं खुर्चीवर बसून कामं करायची. आज एवढं शिकलो नाही ना आम्ही. <laughs> अहो आता आता काय म्हणता सांगा तुम्ही, सांगा काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा सांगा.
काय तिडके साहेब तुम्ही असे नका करत जाऊ, फी बरोबर वेळेवर देत जा, म्हणजे कसं आम्हाला बरं होऊन जाते इकडं. मग असं आहे.
अहो मॅडम, पैसा भरपूर आहे आपल्याजवळ, वेळ नाही ना यायला इकडं, काय करावं मग? हा पैशात टेन्शन नका घेऊ. फीस पाहिजे ना तुम्हाला, देतो ना फी. किती आहे आपली बाकी फी किती आहे मला बरं टोटल किती आहे बाकी मला?
मिस्टर तिडके, टोटल केलेली आहे, टोटलचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, टोटल मारलेली आहे मी. साडेसात हजार रुपये फिरते तुमच्याकडं, तर आता साडेसात हजार रुपये जमा करून द्या तुम्ही. हां म्हणजे ना कसं हे ह्या वर्षीचा हिशोब आपला क्लिअर होते. मग कसं नवीन वर्षाचा आता दुसऱ्या वर्गात गेलं का नाही तुमचं पोरगं, तर तो हिशोब वेगळा, हा विषय वेगळा, एका जमाना असं बॅलन्स नका ठेवू, पटापट का नाही मोकळं करून टाका.
चहा पैन माय तर केस सवारते, चहा पैन माय मध्ये पाहिजे पाहिजे केस सवारते. हा केस सवारते झिपऱ्यावाण्याची, हा केस सवारते. हाय गे मस्त म्हणा, हा हसते माझ्याकडे पाहून मस्त एकाची. <laughs> घेतो आता माझ्या चाटी थांब. मी काय म्हटलं तुम्हाला पैसे देतो मी, पण साडेसात हजार रुपये आहे का नाही, तीन हजार रुपये जमा करून घ्या आणि बाकीचे राहू द्या, देतो मग अजून या पुढल्या महिन्यात, पुढल्या महिन्यात भरून टाकतो मग बाकीचे जेवढे उरले तेवढे.
<laughs> मिस्टर तिडके, आताच म्हटले ना तुम्ही तुमच्याजवळ पैशाची काही कमी नाही म्हणून, आता मग मला कशाला दहा वेळा फोन करायला लावता तुम्ही? करून घ्या पूर्ण हिशोब क्लिअर करून घ्या आणि नवीन आपलं चालू होऊन जाते मग, नाही का? आता ह्या वर्षाची फी मागच्या वर्षाची अजून बाकी आहे, त्याच्यापेक्षा मागच्या वर्षाची क्लिअर करून घ्या, नवीन याची लगेच राहू द्या.
का मॅडम तुम्ही बरं एक काम करा, तीन हजार रुपये जमा करून घ्या, बाकी दहा पंधरा दिवसांनी आणून दिले जमत नाही का? हा कॉल करजा तुम्ही, नाही आणली मी ना तर.
आता अजून कॉल करायला लावन का मग आता मला तुम्हाला? हा <laughs>
करायचं मॅडम कॉल, कॉल नाही करायचं का करायचं, आम्हाला कसं माहीत पडेल तुमचे विचार विचार? हा कॉल करायचे, करायचं नाही तर काय मग?
वि- विचार कोणते विचार मिस्टर तिडके?
फी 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 म्हणत आहे मी, फी फी आपली फी नाही का, तर फोन करायचा बा, एवढा काही विचार नाही करायचा असं म्हणत आहे मी.
ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर तीन हजार रुपये जमा करून घेते मी तुमचे, आणि बाकीचे उरलेले तुम्ही द्या, दहा पंधरा दिवसात आणून द्या.
न काय म्हणते, फी क्लिअर ठेवा मिस्टर तिडके. तुमच्यासारखे लोक असे अं, कसं जमणार आहे असं करंत?
बरं ना, ठीक आहे ठीक आहे, टेन्शन नका घेऊ, तुमची फी बरोबर तुम्हाला वेळेवर भेटते.
माय तुम्ही तयारी केली का जी कॉलेजमध्ये जायची सागरजी? मी म्हणत होती का आपाजी आले बा माय तर भेट घ्यायला जाऊ बा म्हटलं. आ आता चाललं जाऊ आ अकरा वाजता ना लवकर येऊ लागेस तिकडून भेट घेऊनच येऊन जाऊ. आ हो जी, मी आईले फोन करून सांगतो, आजच्या दिवस ते घरी राहील.
राणी मी काही घरी राहत नाही. हा मले का नाही सुट्ट्या जास्त झाल्या बरोबर मायावाल्या. हा सुट्ट्या सुट्ट्या लई पडल्या मायावाल्या आता. हा तो सुट्ट्या काही घेत नाही मी, लगेच रविवारी नेईन तुली. रविवारी हा असं ना ते आप्पा तुला आप्पा आहे वाटते नाही?
माय हो ना जी, आपाजी आहे ना, काकाच्या इकडं राहत होते, आता इकडं आले. आ तर चला म्हटलं मी भेटाले, लय दिवस झाले मी भेटलीच नाही, लय काय लय वर्ष झाले आता, तर म्हणून म्हटलं अं, चला म्हणत होती मी.
तर रविवारी जाऊ ना आपण, रविवारी जाऊ हो, रविवारी सुट्टी राहते. हा सुट्ट्या नको पाडू देऊ मले आता, कारण लय सुट्ट्या झाल्या राणी मायावल्या, मग मले जा लागते.
अं, ठीक आहे मग जाऊ दे आता, मला बापाले भेटायचं होतं, लय हे होतं. मी जाऊ का नाही तर एकटी? आ जाऊ का ऑटोनं संध्याकाळपर्यंत वापस येऊन जाईल.
कुठं जातो बा? हा ऑटो ना अशा हालतीमध्ये कुठं जातो म्हणतात, एकटी डुबकी फिरू नको ना आता अशा हालतीत. हा कुठं चालली होती बापा?
आल्या मंदात टेम्पटाखाली यायले गमतच नाही आमच्या मंदात आल्याशिवाय. आ येते जाते न बोलत असलं का मंदातच घुसते, येते जाते बोलत असलं का मंदातच घुसते.
काही नाही, ते तिचे आजोबा आले का नाही तर भेटायला चाल म्हणते मले, तर मी काही जाऊ शकत नाही, मायावाल्या सुट्ट्या लय झाल्या का नाही. तर तिने म्हटलं रविवारी जाऊ बा, तर ते म्हणते मी जाऊ का म्हणते एकटी.
बापा एकटी म्हणजे एकटी उठून पाहता होता होता. हा एकटी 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 उठून पाहता, मग तिकडे दोन दोन तीन तीन दिवस जातो आणि राहतो येतच नाही मग वापस. काही गरज आहे का एकटी जायची आता? हा हाय ना नवरा तुले? हाय नवरा राहते नाही का म्हणते तो रविवारी, मग जा ना रविवारी. का रविवारपर्यंत ते आपाजी राहणार नाही का तिथं?
नाही आ- आपाजी आहे ना, आहे आहे, इकडंच राहणार आहे पाच सहा महिने आता. आपा आपाजी आहे. अ, म, ठीक आहे ना, ठीक आहे.
हाय तर जा ना, कधी गेलं चालते, पाच सहा महिने आहे म्हणतो ना, मग जा ना. रविवार चाल म्हणते तर रविवार जा. एवढा सर्जन असेल तर चाल, नेतो मी तुले, येतो चल माझ्यासोबत.
नाही नाही नाही, रविवार रविवार जातो मी, रविवारी र रविवार जातो मी, याच्यासोबतच जातो.
ये मग पटकन इकडे बाहेर, तुले ते रिकोंताचं शिकवतो म्हणलं ना तुले मी. हा ते लोकरचं चल मग, तुम्हाला हाव म्हणेन तू, चल मग ये.
लवकर शिकून राहिली का आता तू? <laughs> बरं आहे बरं आहे.
बरं आहे बरं आहे करता, इकडून सुई घाला आणि तिकडून काढा आणि तिकडून सुई घाला, मला नाही आहे त्याच्यात इंटरेस्ट. हा मी ना म्हणलंही नाही मला शिकायचं आहे म्हणून. तुमची आईच म्हणते हा घरी बसल्या बसल्या आता थोडंसं आराम करतो म्हटलं, दुपारून झोपाले भेटते म्हटलं, आणि मग पाच वाजताही नेते मला फिराले. हा तर दुपारून थोडंसं आराम नाही करावं का? अशा याच्यात जास्त झोप लागून राहिली मला, काहून तर नुसती झोपच लागून राहिली. आ झोपतो म्हणलं तर आता हे दुपारून बसलं बसली मला म्हणते अन लवकर शिकून शिक म्हणते माझ्यासोबत, मी सांगतो म्हणते. सांगा ना जी तुमच्या आईले थोडंसं, मला नाही शिकायचं आहे जी सागरजी ते रोकर न पोकर, तिकडून तिकडं सुई घाला आणि तिकडून तिकडं माझ्या डोक्यातही नाही बसत ते, मला नाही येते, मला इंटरेस्टही नाही आहे त्याच्यात.
<laughs> मग म्हणलं कोण नाही आईले तुला हो काऊन म्हणलं मग हा?
काय म्हणू, तुमची आईच म्हणे पहिले मले. आ मी मग मी मी होय नाही म्हणलं आणि तोही नाही म्हणलं, काहीच नाही म्हणलं. अजून राग येईन म्हटलं तुमच्या आईले.
<laughs> सांगतो मी आईले, सांगतो सांगतो.
मग नाही तर काय जी, ते मला नाही आवडत सुया घाला इकडून हे करा, त्याच्यापेक्षा काही नाही आहे इथं नाही का कॅम्प्युटर सेंटर आहे त्याच्या साईडले नाही का केकचं आहे तिथं. हा तिथं लय पुरीने ॲडमिशन घेतली, माझ्यासारख्या बाया जास्त आहे तिथं लग्न झालेल्या. तर माय नाव टाक ना जी. हा आणि पैसे भरा लागते मात्र तिथं. हा तर मी शिकतो म्हटलं, तेवढाच माझ्या टाईमपासही होऊन जाते आणि दोनच घंटे आहे. आणि ते झालं म्हणजे मग कानी मले मग कानी घरी बी ऑर्डर घेता येते जर मी शिकली गिकली चांगली तर. आ तेवढं कर ना जी का सागरची.
करशील गिरशील हा का तिथे झोप लागतेस म्हणशील?
नाही जी करतो ना करतो ना, मला आवडते केक बनवायला. मी यूट्यूबवर लय वेळा पाहिला, पण तसं नाही का असं बनवण्यात तसं बनवण्यात असं प्रत्यक्ष पाहण्यात फरक पडते थोडंफार येते म्हणजे एकदम बी नाही येत. तर तिथं लावून द्या म्हटलं मला.
बरं बरं, एक काम करतो मग कॉलेजमधून आल्यामध्ये दोघे जण जाऊ, तयारी करून राहायचो, विचारपूस करून येऊ.
हां ठीक आहे चला. आईले सांगा तुम्ही, मले नको, मले नाही शिकायचं ते.
हा, ठीक आहे सांगतो <laughs> सांगतो, जबरदस्तीनं नको करत जाऊ कोणतं काही मन नसलं तर सांगतो सांगतो.
आय काव्याचे बाबा, काव्याचे बाबा.
हा बोल ना, काय झालं?
अहो मी काय म्हणतो, आज तुम्ही घरी आहे का नाही, तुम्हाला सुट्टी आहे का नाही, तर बाईले म्हटलं घेऊन ये जा बस स्टॉपवरून, तिचा ऑटो येते सव्वा दोन वाजता, दोन वाजता जाऊन तिथं उभे राहायचा आणि घेऊन ये जा बाईले, आणि बाईले बरोबर पाहिजा, मी जातो कामाले डोबाले.
हा डबल चालली? अहो, मी घरी येऊ ना वा, तुम्हाला सुट्टी आहे आणि तू काय चालली हो?
म्हणजे डोबाचं तास होय ना, कसा माणूस आहे कडे हा वाला, हा घरी राही म्हणते मले, तुमच्यासारखं मला घरी नाही राहता येत ना, डो डोबाचा होका घेतलेला आहे तर जाच लागते ना मग. हा एक बाई कमी झाली तर मग बाकीच्या अंगावर बसते ना मग, येऊ देणार कशानं मला कोणी. हा आता चालली मी बायासोबत तर जाऊ दे ना.
असं कसं? हा अंगावर घे काही नाही बसत, मी घरी आहो, त्या बहीण माय बहीण मला सुट्टी आहे तर तू चालली का आम्हाला? हा ते पोरीले जेवण खावण आल्यावर कोण द्या? हा मी अं, आराम करायचं जाते, ते पोरीचं करत राहू का?
अहो तर काय झालं, एखादी वेळेस करून पाहायचं. मी कशी करतो दिवसभर तिकडून आल्यावर कामावून आल्यावर हे काम करतो घरी, आ सर्वच करतो आणि कामालाही जातो. आ तर मी अशीच म्हणतो का तुम्हाला?
का बहीण माय बहीण तर दोन दिवस कामाला नाही गेली ते मला शिकून राहिली नाही होतो, मला शिकवाले. हा घरचंही करतो आणि बाहेरचंही करतो करून राहिली, आतापर्यंत जात होती का तूच चालवत होती का घर सर्व?
<laughs> अहो तसं नाही काव्याचे बाबा, तसं नाही बाय, मग येऊ देत नाही. मग बाईले बोलणे भेटन ना तुमच्या बहिणीले, त्याच्यासोबतच चालली का नाही मी? मग लागल्या लागून कामं लागते. अशी मी एक दिवस जाईन, एक दिवस नाही जाईन, एक मी दे- दिवस जाईन तर मला कोणी येऊ नाही देणार. आ?
हे जाऊ दे तिकडे, बायाचं बायाचं नको सांगू मला. हा, तू घरी राह, तू काही जाऊ नको.
असे करताचे तुम्ही. आ, एक दिवस घरी राहता हप्त्यातून आणि मला बाकीचे मग सहा दिवस कोणीच घर नाही राहत. पोरगी जाते शाळेत, आ, आणि तुम्ही जाता कामाला तर मला किती बोर होते. म्हणून मी बायाच्या मांग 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 कसे तरी जातो. आणि आता म्हणतो मला घरी राह, येऊ देईन का ते बाया? काही आपल्याला लावतात एकही दिवस काढणं नाही होत का तुम्ही घरी? मी कशी राहतो मग रोज रोज घरी? चालली मी, बाया निघून राहिल्या, मी चालली. जेवण ठेवलेलं आहे, खाऊन घे जा आणि बाईले आण जा तिकडून.
दया, अ, जाऊ नको म्हटलं ना तुले. दया, जाऊ नको तुला म्हणून राहिली पाय मग मी. हा, जाऊ नको तुला सांगून राहिलो पहिलेच.
जाऊ दे ना वा, काय लावला आपलाच तर जाऊ नको जाऊ नको करून. जाऊन राहिली मी. ते बा, तुमची बहीण नाही आली अंगणात बोलवाले.
हा बहीण माय बिन तर एकाची. हा बाय चालली ते काम आले तर मायावर रग्गावते रग्गावाले.